कल्याण नजीक असलेल्या नेवाळी नाका येथे साई पॅलेस हॉटेलमध्ये एकावर चार गोळ्या झाडून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी आरोपी मिरचू शर्मा याला कल्याण जिल्हा सत्र न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. या कटात अन्य दोन आरोपी सहभागी होते. त्यांची न्यायालयाने पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली आहे. 9 सप्टेंबर 2010 रोजी नेवाळी नाक्यावरील साई हॉटेलमध्ये जेवण करण्यासाठी मित्रांसोबत गेलेल्या धर्मेंद्र बजाज यांच्यावर त्यांच्याच ओळखीचे असलेल्या मिरचू शर्मा याने त्याच्याकडील असलेल्या रिव्हॉल्व्हरमधून चार गोळ्या झाडल्या आहेत. त्यापैकी एक गोळी बजाज यांच्या डाव्या खांद्यास, दोन गोळ्या पोटाच्या खाली आणि एक गोळी कमरेच्या खाली लागली होती. त्यांना उपचारासाठी प्रथम कल्याणच्या श्रीदेवी रुग्णालयात दाखल केले होते. त्यांची प्रकृती गंभीर झाल्याने त्यांना पुढील उपचाराकरिता हिंदुजा रुग्णालयात हलवण्यात आले होते. या प्रकरणी हिललाईन पोलीस ठाण्यात मिरचू शर्मा, मनू शर्मा आणि दयाल मुलचंदानी या तिघांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. कट रचून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न, आर्म ॲक्ट, मुंबई पोलीस ॲक्ट अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले होते. या प्रकरणात मेडिकल रिपोर्ट आणि सायंटिफिक एव्हिडन्स रिपोर्ट पॉझिटिव्ह होते. मिरचू शर्मा याच्यावर अनेक गुन्हे दाखल होते. त्याला 2002मध्ये तडीपार करण्यात आले होते. त्याच्याविरोधात ब्राऊन शुगर बाळगल्याप्रकरणी गुन्हा दाखल होता. याची माहिती बजाज यानेच पोलिसांना दिली असल्याचा संशय मिरचू याला होता. मिरचू आणि बजाज यांचा व्हिडिओ गेमिंगचा धंदा होता. मिरचू आणि बजाज हे ओळखीचे असल्याने बजाजला जेवण करण्याच्या बहाण्याने नेवाळी येथील हॉटेलमध्ये बोलावले होते. त्याचवेळी एकाने बजाजला मागून पकडून ठेवले. मिरचू याने रिव्हॉल्व्हरने बजाजवर चार गोळ्या झाडल्या. या प्रकरणात सरकारी वकील अश्विनी भामरे पाटील यांनी काम पाहिले. कल्याण जिल्हा सत्र न्यायाधीश RG Waghmare यांनी आरोपी मिरचू याला जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. Bureau report, Kalyan, AVP news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Aapla Vruth Prahar वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.